निवडणूक प्रचाराची रणधुमाळी जोमात असताना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस यंत्रणा, पोलीस कर्मचारी आपले कर्तव्य बजावित आहेत. याच धामधुमीत आज काही पोलीस कर्मचारी आपल्या कर्तव्यावर असताना शहरातील रत्नमाला चौक येथे एक युवक चौकाच्या मधोमध आपली दुचाकी उभी करून वाहतुकीला अडथळा निर्माण करत जाणाऱ्या वाहनावर हल्ला करत होता. याचवेळी आपल्या कर्तव्यावर असलेल्या कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब येताच त्यांनी सदर युवकाला हटकले व आपली दुचाकी काढण्यास सांगितले. सदर विचारणा सुरू असताना युवकाने थेट पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला चढवत त्यांना खाली पाडून मारण्यास सुरुवात केली. चौकात भर दिवसा होत असलेली फ्री स्टाईल बघून आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत युवकाच्या तावडीतून पोलीस कर्मचाऱ्यास सोडवले. मात्र त्यानंतरही सदर युवक बराच काळ आरडाओरडा करत पोलीस कर्मचाऱ्याच्या दुचाकीवर उभे राहून वाहतुकीला अडथळा निर्माण करत राहिला. हा संपूर्ण थरार स्वतःच्या अंगावर बेतला असताना सुद्धा सदर पोलीस कर्मचाऱ्यांनी युवकाला मोकाट सोड. त्यामुळे उपस्थित सुज्ञ नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आश्चर्य व्यक्त करून पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत जिथे पोलीसच सुरक्षित नाही तेथे सामान्य जनांचं काय हा प्रश्न उपस्थित केला.
आणि एक अशी घटना घडली की पोलिसाला मारहाण झाली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
की स्वतः पोलिसाला ज्यावेळेस मारहाण झाली, तो जरी माथेफिरू असेल, कदाचित काही असेल, पण एखादी सामान्य माणूस असता तर कदाचित लवकरात लवकर एक पोलीसची गाडी आली असती आणि त्या व्यक्तीला सर्वात बेदम मारहाण करून त्यांना सर्वात पहिले पोलीस कोठडी घातली असती. परंतु इथं जो काही माथेफिरू होता त्याच्याकडे याच्यात पोलिसात बघ्याची भूमिका करून त्याला मोकळीच सोडलेला आहे. तर इथं कुठेतरी पोलिसावरती प्रश्नचिन्ह सामान्य नागरिकाचा निर्माण होत आहे.
धन्यवाद भाऊ.
आज एका माथेफिरू इस्माने दोन पोलिसांना, बंदोबस्तावर असणाऱ्या दोन पोलिसांना खाली पटकून मारले, परंतु प्रत्यक्षदर्शींनी त्याच्यावर फक्त बघ्याची भूमिका घेतली आणि पोलिसांनी सुद्धा त्याच्यावर काही कारवाई नाही केली. आम्ही त्यांना म्हटलं का 112वर नंबर लावा, काय लावा, परंतु याच्याबद्दल कोणीही काही ऐकलं नाही आणि काय नाही. तो माणूस, तो जो इसम आहे, तो कोणाच्या गाडीला हात लावत आहे, गाड्या तोडत आहे आणि एक तांडव करत आहे.
तरी पण पोलीस
पोलिसांनी या ठिकाणी मुक्याची आणि बहिऱ्याची आणि बग्याची भूमिका घेतली याच्या आणि याच्यावरून लक्षात येते की जेव्हा पोलिसाची भूमिका घेतात, स्वतःचं रक्षण नाही करू शकत, तर हे लोक काय जनतेचे रक्षण करतील?
धन्यवाद सर. या ठिकाणी बघू शकतोय की रत्नमाला चौकात शहरातील एक भरगच्च चौक, एक वर्दळीचा चौक असलेल्या ठिकाणी ह्या घटना या ठिकाणी घडत आहे आणि पोलिसांनी या ठिकाणी बग्याची भूमिका घेतल्याची दिसत आहे. तेव्हा सामान्य प्रश्न, सामान्य माणसाचं काय हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. बघू शकतोय पण वरोरा शहरातील रत्नमाला चौकातील हे दृश्य, चक्काजाम जो झाला आहे.
स्वतः त्याच्यावर मारलं पण नव्हतं.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी हितेश राजनहिरे, वरोरा, चंद्रपूर.